नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं वांगे घेतलेलं आहे, अद्रक आहे, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदे, खोबरं. इथं धना पावडर घेतलेला आहे, जाड मीठ आहे, मसाला आहे, हळद आहे, लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि बाजरीचं कणिक घेतलेलं आहे आपण इथं. तर चला आता आपण रेसिपी बघू. तर आता आपण हा मसाला भाजून घेऊया. आपला मसाला भाजून झालेला आहे. आता आपण तो दळून घेऊ. आपला मसाला दळूनही झालेला आहे. तर इथं मी मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, मीठ, छान असं कालून घेऊ. आता आपल्याला हा मसाला तर आता आपण वांग्यांमध्ये मसालाही भरून झालेला आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकणार आहोत. तर आता आपण त्याच्यात धना पावडर ॲड करणार आहोत, गरम मसाला, हळद, लाल तिखट मसाला, कोथिंबीर, कढीपत्ता. आता आपण ते परतून घेऊ. आता आपण त्याच्यात दळून घेतला होता तो मसाला ॲड करू. छान असं परतून घेऊ. आता आपण त्यामध्ये वांगे ॲड करू. ते मीठ ॲड करू, परतून घेऊ. थोडं पाणीही आपण ॲड करणार. आता आपण याच्यात पाणीही ॲड केलेलं आहे. आता आपण बाजरीचं कणिक घेतलं होतं ते आपण छान असं कालून घेऊन याच्यात टाकून देऊ.
छान असं मिक्स करू. वांगे छान असे शिजून घेऊया. झणझणीत अशी आपली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.